अ, शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. अ, ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीला सध्या पाणी नाही आहे आणि ज्या शेतकऱ्याला पाण्यासाठी मरमर करते करावं लागते, अशा शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. अ, एक प्रकल्प आहे जलतारा आणि डॉक्टर वायर सर नेहमी याच्यावरती काम करत असतात. आपण भरपूर यूट्यूब चॅनलवरती जलताराचे व्हिडिओ बघितले असतील. तर राज्य शासनाने आता याला या जलतारा प्रकल्पाला अ, मनरेगामध्ये मंजुरी दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जलतारा प्रकल्प जर घ्यायचा असेल, आता शासन आपल्याला मदत करणार आहे, तर त्यासाठी आपल्याला आपल्या शेतामध्ये ज्या भागात पाणी अ, आपलं साचतं आहे अशा भागामध्ये एक अ, पाच बाय पाच म्हणजे पाच फूट रुंद आणि पाच फूट लांबीचा आणि सहा फूट खोल असा एक गड्डा करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये <clears throat> मुरमाचे दगड न टाकता, म्हणजे जसे आपण सोस खड्ड्यामध्ये याच्यामध्ये मुरमाचे दगड टाकतो तसे तसा प्रकार करायचा नाही आहे. कारण की मुरुमामुळे काय होतं आहे की मुरुम पाणी गेल्यानंतर ढिसूळ बनतो आणि गड्डा आपला अ, मिटून जाईल आणि जो प्रकल्प आपल्याला दोन तीन वर्ष सपोर्ट करायचा आहे तो प्रकल्प चालणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> मनरेगाच्या अटी पण अशा आहेत की तुम्ही तुमच्या एम आर जी एस अंतर्गत तुम्ही जी विहीर खांदिली त्याच्यामधले सुद्धा तुम्ही दगड वापरू शकता. म्हणजे तुमचे तीन चार वर्ष एक खड्डा घेतल्यानंतर तीन चार वर्ष तुमच्या विहिरीला पाणी चांगलं येईल आणि विशेषतः म्हणजे पहिल्या पावसातच तुमचा विहीर बोर लगेच रिचार्ज होईल. आणि याचे फायदे भरपूर आहेत शेतकरी मित्रांनो, की जर <clears throat> तुमचा अ, शेताला चिबड्या रान जर असेल तर म्हणजे चोपण रान, तर अशा शेतासाठी पण ते खूप फायदेशीर आहे. म्हणजे तुमचं रान चिबडणार नाही आणि शेताच्या एका कडीले <clears throat> म्हणजे अ, जिथे उतरता भाग आहे अशा ठिकाणी पाणी साचल्यामुळे अ, तुमचं रान तर वाचतं चिबडण्यापासून. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या विहिरीला पाझर लवकर फुटतो आणि अ, ओलावा जास्त काळ टिकल्यामुळे तुमच्या अ, विहिरीला पाणी वाढण्यास मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, हे झाले जलताराचे फायदे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अ, याच्यात अनुदान किती आहे. शासनाने अनुदान अ, ठरवून दिल्याप्रमाणे अ, जे डोंगरी भाग आहे अशा डो भागात पाच हजार दोनशे रुपये अ, निधी दिलेला आहे आणि इतर भागासाठी चार हजार सहाशे रुपये शासनाने यासाठी निधी ठरवून दिला आहे.